नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर वळीवडे हद्दीतील मसोबा माळावर असणाऱ्या कचरा डेपोला आज दुपारी अचानक आग लागून प्रचंड धुराचे लोट उठला होता. गांधीनगर ग्रामपंचायतच्या वतीनं पाण्याच्या टँकरद्वारे आग विझविण्याचा प्रयत्न केला, पण रात्री उशिरापर्यंत धुराचे लोट दिसत होते. या धुराच्या लोटामुळे स्थानिक नागरिकांचा श्वास मात्र गुदमरला होता. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर आणि वळीवडे ग्रामपंचायत हद्दीतील कचरा गेल्या 30 ते 40 वर्षांपासून मसोबा माळावरील कचरा डेपोमध्ये टाकला जातो. त्यावर कोणतीच प्रक्रिया होत नसल्यानं कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात ढीग साठून राहिलेत. कचरा डेपो परिसर सभोवताली नागरी वस्ती आहे. या परिसरामध्ये सुमारे 2000 लोकांचं वास्तव्य आहे. या कचरा डेपोला आज दुपारी 2च्या सुमारास अज्ञातानं आग लावल्यानं कचरा डेपोनं पेट घेतला. धुरांचे प्रचंड लोट परिसरात पसरले होते. प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये धुराचे लोट घुसल्यानं नागरिकांनी सुरक्षित स्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती गांधीनगर सरपंच संदीप पाटोळे यांना मिळताच त्यांनी आग विझविण्यासाठी खाजगी टँकरला पाचारण केलं आणि आग विझविण्याचा प्रयत्न केला, पण हे प्रयत्न अपुरे पडत होते. या कचरा डेपोला यापूर्वीही अनेकदा आग लागली होती. तसेच या कचरा डेपोमध्ये मेलेली जनावरे सुद्धा टाकली जात असल्यानं परिसरामध्ये नेहमीच दुर्गंधी पसरलेली असते. याचा स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होताना दिसून येतो. घरोघरी अनेक रुग्ण आढळून येत आहेत. याबाबत कचरा डेपोचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे. यावेळी सरपंच संदीप पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य निवास तामगावे, सनी चंदवाणी, रियाज संधी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ता हेमलता माने, कमल हेगडे, कल्पना बाबर, दीपाली पाटील, अनिल हेगडे, राजू कांबळे, अर्जुन कांबळे, संजय महिशाळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
मसोबा माळ झोपडपट्टी येथे 40-50 वर्ष झालं इथं डम्पिंग ग्राउंड आहे. कचरा नेहमी पडत असतो आणि वारंवार हा कचरा पेटला जातो. इथं नाही नाही म्हटलं तरी 2000 लोकांची वस्ती आहे. या लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आजही कचरा पेटलेला आहे. आधीमध्ये हा कचरा पेटत असतो, पण गांधीनगर ग्रामपंचायत असू दे, वळवडे ग्रामपंचायत असू दे, कुणी इकडं लक्ष देत नाही. आता तास झालं कचरा पेटायला आलाय, लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. रोज लोक दवाखान्याला जातात, तरीही ग्रामपंचायत कुठलंही ह्याच्यामध्ये ठोस हे कारवाई करत नाहीत आणि औषध फवारणी तर कधीच होत नाही. कुत्री मरून पडतात आणि कचरा डम्पिंग ग्राउंड सोडून अस्तव्यस्त कचरा टाकला जातो. ह्याच्यावरही काहीतरी व्हायला पाहिजे. आणि ह्या ठिकाणी रोज दवाखाना चालू आहे. गरीब वस्ती इथं राहते. गरीब वस्तीमधली लोक रोज दवाखान्याला पैसे कुठून घालणार? आज जर तुम्ही जर ही कचरा बंद, जिथं कचरा डम्पिंग ग्राउंड आहे तिथंच तो कचरा टाकला जावा. रोजचा कचरा पेटतोय, ह्यामधून आमची सुटका करून द्यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू.